या लोकसभा निवडणुकीत खूप उत्साहाचं वातावरण मतदारांमध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आमचे महायुतीचे लाडके उमेदवार आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्याबद्दल जनतेचं असलेलं प्रेम, जिव्हाळा हे या सगळ्या गोष्टींचा अनुभव आम्हाला या निवडणुकीमध्ये घेता आला. अनेक गावांमध्ये ग्रामीण भागातली ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी राणेसाहेबांना आम्हाला मतदान करायचं आहे यासाठी आग्रही होती आणि तो उत्साह आज आम्हाला मतदान केंद्रांमध्ये पाहायला मिळाला. खास करून सगळे ज्येष्ठ मतदार की ज्यांनी राणेसाहेबांचं काम अनेक वर्षांपासून अनुभवलं आहे, हे सगळे ज्येष्ठ मतदार त्या ठिकाणी उत्साहामध्ये मतदान केंद्रामध्ये आज आले. नवमतदार जो होता तो नवमतदार आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात त्या ठिकाणी मतदान केंद्रावर आला आणि म्हणून वेंगुर्ल्याचं मतदानाची टक्केवारीसुद्धा सगळ्यात जास्त आहे. जवळपास चौसष्ट ते पासष्ट टक्क्यापर्यंत पर्यंत त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि ही आकडेवारी पाहता काही मतदान केंद्रामध्ये तर ऐंशी टक्केपेक्षासुद्धा त्या ठिकाणी मतदान झालेलं आपल्याला आज पाहायला मिळेल. आणि हे सगळं बघत असताना आजचं वातावरण या तालुक्यातलं, या सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातलं जर वातावरण बघितलं तर राणेसाहेबांना सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातनं चाळीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य हे या ठिकाणी मिळेल याची आम्हाला खात्री आहे. आणि या सगळ्यातनं अजून एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की वेंगुर्ला तालुक्यामध्ये म्हणा किंवा सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणा, अनेक ठिकाणी उबाठाचे त्या ठिकाणी बूथसुद्धा लागलेले नव्हते. ही परिस्थिती आज त्यांची आहे आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल विचार करण्याची आवश्यकता नाही. आता फक्त आम्ही चार जूनची वाट बघतोय, याचा निर्णय येणं आणि त्याच्यानंतर उत्साहामध्ये हे सगळं सेलिब्रेशन करणं याच्यासाठी आत्ता आमची कार्यकर्ता म्हणून सगळ्यांची आतुरता लागलेली आहे.
अ, वेंगुर्ले तालुक्यात साठ ते चौसष्ट ते पासष्ट टक्के मतदान हे अ, झालेलं आहे आणि यात अ, साधारणपणे अ, किती अ, मतदान हे ना नारायण राणे यांना मिळेल अशी आपल्याला आशा अपेक्षा वाटते?
वेंगुर्ला तालुका या ठिकाणी राणेसाहेबांना किमान दहा हजार मतांचं मताधिक्य देईल अशी आमची खात्री आहे.
अ, गुलाल अ, तुम्हीच तुमचाच असेल.
शंभर टक्के यावर्षी गुलाल आमचाच असेल. चार जूनला आपण सगळेजण पहा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.